नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात Lakshyavedh. गाववाल्यानो, कोकण जगप्रसिद्ध कशा कसा सांगा? कोकणी माणूस, हापूस आणि भूताखेता या तीन गोष्टीमुळे कोकण जगप्रसिद्ध असा. कोकणी माणूस आंबो, फणस, काजू मध्ये रमता, तितकोच तो भूताखेतामध्येही रमता. भूताखेताचा त्याका भय नाही. तुम्ही कोणत्याही गावात गेलात आणि तिकडे चौकशी केली तर तुम्हाला नक्की आढळेल की प्रत्येक गावामध्ये एक तरी असा माणूस असतो की त्याने भूताशी थेट फाईट केलेली असते, लढाई केलेली असते, इवन कुस्तीही केलेली असते. गावात गेल्यावर तुमका तो माणूस निश्चितच बघूक मिळतात. आणि मग तुम्ही त्याका विचारलास की बाबा रे, तू भूताशी लढाई केलंस, तर तो ती सगळी कथा रंगून सांगतो. पण त्याका विचारलास की तू भूताशी लढलस का कोणी बघितल्यान, तर मात्र त्याच्याकडे पुरावे नसतात. मित्रांनो, आज नेमकी तीच परिस्थिती उद्धव ठाकरे यांची झालेली. उद्धव ठाकरे हे सातत्याने सांगत असतात की आम्ही मर्द आहोत, आम्ही मर्दाची अवलाद आहोत, तुम्ही मर्द असाल तर अमक करा, तुम्ही मर्द असाल तर तमक करून दाखवा. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी त्यांचं हे मर्दत्व सिद्ध करण्यासाठी नेमकं काय केलं असा एक तरी पुरावा तुमच्या आमच्याकडे आहे का? किंवा उद्धव ठाकरे असा एक तरी पुरावा देऊ शकतील का? त्यांचे समर्थक आहेत ते म्हणतात की आम्ही भाजपची साथ सोडली हे मर्दत्व. पण ती साथ का सोडली? तर मुख्यमंत्री होण्यासाठी, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी साथ सोडली. ते मर्दत्व नव्हतं, ते तो स्वार्थ होता. पण मित्रांनो, अशा उद्धव ठाकरे यांना मर्दत्व सिद्ध करण्याची एक संधी आयती चालून आलेली आहे. हो, अगदी आयती चालून आलेली आहे. आणि काही नाही, फक्त उद्धव ठाकरे यांनी भूमिका घ्यायची, हो किंवा नाही, इतक्या भूमिकेवर त्यांचं मर्दत्व सिद्ध होणार आहे. आता ही संधी नेमकी दिली कोणी, तर पुन्हा भाजपनेच ती संधी दिली. भाजप आणि उद्धव ठाकरे यांचा 36चा आकडा. आणि अशा वेळेस भाजपने थेट उद्धव ठाकरे यांना चॅलेंज करून टाकलं की तुम्ही मर्द असाल तर भूमिका घ्या. आहे की नाही? आयती संधी चालून आलेली आहे. समोर भूता दाखव, त्यांच्याशी भांड, त्यांच्याशी लढाई कर, मग आम्ही मानताव तू भूत बघलं, भूताशी तू लढाई केलीस. मंडळी, तशीच संधी सध्या उद्धव ठाकरे यांना आलेली आहे.
काल एका पॉडकास्टला मुलाखत देताना भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी आयती संधी उद्धव ठाकरे यांना दिली. amitshah म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आपला सीएए कायद्याला विरोध आहे किंवा आपला पाठिंबा आहे हे जाहीररित्या सांगून टाका. काय झालं, सीएए कायद्याची अंमलबजावणी झालेली आहे देशामध्ये आणि त्यावर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे म्हणाले की केंद्र सरकारचं म्हणजे भाजप सरकारचं आतापर्यंतचं जे अपयश आहे ते लपवण्यासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने संपूर्ण देशात सीएए कायदा लागू केला. यावर मुलाखतकर्त्याने प्रश्न विचारला amitshahंना, त्यावेळेस amitshahने सांगून टाकलं की ठीक आहे, तुम्ही सांगा की तुमचा त्याला विरोध आहे की पाठिंबा आहे. मंडळी, आता उद्धव ठाकरे यांच्या कोर्टमध्ये बॉल आहे, त्यांनी तो टोलवावा किंवा स्वतःचा बळी द्यावा, इतकी सोपी गोष्ट आहे. उद्धव ठाकरे वारंवार सांगत असतात की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाहीये, आमचं खरं हिंदुत्व आहे. आता इतकी सुंदर संधी त्यांचं हिंदुत्व सिद्ध करायला कुठून मिळणार? कारण सीएए कायदा हाच मुळात हिंदू, केवळ हिंदूच नाही तर जे अल्पसंख्याक आहेत त्याच्यामध्ये शीख आहेत, बुद्ध आहेत, पारशी आहेत, त्यानंतर ख्रिश्चन आहेत, यांना भारतात नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. म्हणजे काय आहे तर अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश इथे हे सगळे अल्पसंख्याक होते. आता हे तिन्हीही इस्लामिक देश आहेत आणि त्यामुळे या अल्पसंख्याकांची तिथे गळचेपी होते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात आणि म्हणून ते भारतात शरणगेते झालेले आहेत. अनेक वर्ष ते भारतात राहत आहेत पण त्यांना अद्याप भारताचं नागरिकत्व मिळालेलं नाही. सीएए कायदा त्यांना नागरिकत्व देणार आहे. अशा वेळेस इथे कुठेही मुस्लिमांचा उल्लेख नाहीये किंवा मुस्लिम वर्गाला किंवा धर्माला हा कायदाही बाधक नाहीये. पण मित्रांनो, देशातल्या विरोधी पक्षांनी जे स्वतःला सेक्युलर म्हणवतात त्यांनी याचा प्रोपोगंडा केला की हा कायदा मुस्लिमांच्या विरोधात.
आता या कायद्यामध्ये कुठेही मुस्लिमांचा उल्लेख नाही आणि ज्या देशातून ही लोक आली आहेत तिथे इस्लामिकच देश आहेत, त्यामुळे तिकडच्या मुस्लिमांना भारतात येण्याची गरज नाहीये आणि त्यांना इकडे नागरिकत्व मिळवण्याची गरज नाहीये. पण यांना मात्र आहे, कारण या सगळ्या अल्पसंख्याकांसाठी भारत हा एकच आसरा आहे, हा एकच असा देश आहे की जिथे ते सुरक्षित राहू शकतात. अशा वेळेस सीएए कायद्याला काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इतर सेक्युलर पक्ष असतील त्यांनी विरोध केला. काँग्रेसने तर आता त्याच्या विरोधात रान उठवायला सुरुवात केलेली आहे. अशा वेळेस उद्धव ठाकरे हे नेमकी काय भूमिका घेतात हे महत्वाचं आहे. आमचं हिंदुत्व शेंडी दांडव्याचं नाही असं सांगतात, पण मग हिंदुत्वाच्या बाजूने उभं राहण्याची जेव्हा संधी चालून येते तेव्हा नरोवा कुंजरोवा अशी भूमिका का घेतात? आज उद्धव ठाकरे त्याच भूमिकेत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की सीएए कायद्याला विरोध केला तर देशातला हिंदू आपल्या विरोधात उभा राहणार आहे आणि त्याला पाठिंबा दिला तर काँग्रेस, राष्ट्रवादी सारखे मित्र पक्ष हे बिथरणार आहेत आणि ते वेगळी भूमिका घेऊ शकतात. अशा वेळेस उद्धव ठाकरे हे बेचकीत सापडलेले आहेत आणि त्यांना कळत नाहीये आता आपलं मर्दत्व आपण कसं सिद्ध करायचं. आणि अशा वेळेस नरोवा कुंजरोवाची भूमिका घेऊन उद्धव ठाकरे शांत आहेत, काही बोलत नाही. मंडळी, हीच खरी उद्धव ठाकरे यांच्याकडे चालून आलेली सुवर्ण संधी आहे की त्यांनी आता सांगून टाकावं की हो, आमचा सीएए कायद्याला पाठिंबा आहे, कारण आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि हिंदूंना इथे नागरिकत्व मिळणं याच्यात आम्हाला काहीही वाटत नाही, उलट ते चांगलं आहे. जी भूमिका उद्धव ठाकरे यांचे पिता बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती, अगदी सुरुवातीपासून ते हेच सांगत होते. मग आज उद्धव ठाकरे ती भूमिका का घेऊ शकत नाही? कारण त्यांना कळतंय की तशी भूमिका घेतली की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बाजूला उभे राहणार नाहीत आणि आपलं अधपतन अधिक आहे. आणि जर याच्या बाजूने भूमिका घेतली तर हे सगळे तर नाराज होणारच, पण मित्रांनो जे गमावलेलं हिंदुत्व आहे तेही मिळू शकत नाही, अशी ही सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांना ही आता संधी आहे की त्यांनी एक काहीतरी भूमिका घ्यावी, सीएए कायद्याला विरोध करावा किंवा सीएए कायद्याला पाठिंबा द्यावा, जेणेकरून उद्धव ठाकरे हे आपलं मर्दत्व सिद्ध करतात.
उद्धव ठाकरे यांनी बाजूने भूमिका घेतली तर त्यांचे मित्र पक्ष त्यांच्यावर रागावणार आहेत आणि मग उद्धव ठाकरे हे एकटे पडणार इतकं मात्र निश्चित आहे. असो मंडळी, आगामी राजकारण काय असतं याची एक चुणूक आहे. amitshah आणि मोदी कोणत्या प्रकारचं राजकारण करतायत हे उद्धव ठाकरे यांच्या गावीच नाहीये. आणि ते उद्धव ठाकरे ज्यावेळेस amitshah आणि नरेंद्र मोदी यांना आव्हान देतात त्यावेळेस हसावं की रडावं हेच कळत नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.